नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे तारळ गावात आलेलो आहे आणि इकडे क्रिकेटचे सामने भरवलेले आहेत आणि आता तुमका मी उद्घाटन सोहळा इकडचा कार्यक्रम दाखवणार आहे वावळे खाजन थोड्याच वेळाचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
वावळेवाडी पर्व चौथे या पर्वाची सुरुवात आज चांगल्या पद्धतीने सुरुवात होत असताना आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्व सभासद, सर्व पदाधिकारी आणि क्रिकेट प्रेमी आणि आमच्या इथे युट्यूब लाईव्ह म्हणून असलेले सुभाष गुरव Kokani RAJA या नावाने फेमस असलेले इथे त्यांची उपस्थिती उपस्थिती दाखवली आहे, तरी आमचे मंडळ आमचा आभारी आहे. तसेच उपस्थित सर्व मान्यवर, मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष भिकाजीनाना मोंडे, मोतीरामनाना जोशी, संतोष टेक, प्रकाश पिलके, संजय मोंडे, सुरेश टेक, गंगाराम मोंडे, बाबाजी मोंडे, सोनू मोंडे, गंगाराम मोंडे, बबन टेक, आप्पा मोंडे, मनोज टेक, सत्यवान मोंडे, तरी बाकी सर्व मंडळाचे पदाधिकारी, क्रिकेट प्रेमी यांचं इथे खूप खूप अभिनंदन. तसंच उपस्थित असले सर्व मान्यवर. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्टेडियममध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेले, पूजा इथे अर्पण झालेली आहे.
हे बघा, वावळे खाजन यांनी आता इकडे क्रिकेटचे सामने भरवले आहेत आणि थोड्या टायमात आता इकडे उद्घाटन सोहळा होता.
भिकाजी नाना मोंडे यांच्या
आता मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा उद्घाटन सोहळा.
उपस्थितीमध्ये ट्रॉफीचे अनावरण पूजन होत असताना तरी राजेंद्र दादा वेलणकर आणि संदीप दादा वेलणकर कुठे असतील तर त्यांनी आमच्या पॅव्हलियन मध्ये येऊन संपर्क साधायचा आहे आणि मंडळाला थोडं सहकार्य करायचं आहे. राजेंद्र दादा वेलणकर आणि संदीप दादा वेलणकर इथे ट्रॉफीचे पूजन होत असताना
घ्या घ्या इकडे बघा.
सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ट्रॉफीचे पूजन होत असताना
असे राहू, अरे एकटे राहा.
राहू तू. हे सा इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
कालिकाई यंगस्टार क्रीडा मंडळ तारळ वावळे खाजनवाडी पर्व चौथे याचे चांगल्या पद्धतीने इथे उद्घाटन समारंभ पार पडते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं इथे पूजन होऊन ट्रॉफीचे पूजन, तसेच इथे चालू सर्व पदाधिकारी, मंडळाचे कार्यकारी तसेच क्रिकेट प्रेमी.
हे बघा, हे वावळे खाजन मळ्यातील मैदान. हे बघा, मुंबईकरीन गावल्यान इकडे क्रिकेटचे सामने भरवलेले आहेत वावळे खाजन म्हणून वाडी. आता मैदानावर चालले इकडे उद्घाटनासाठी. बघा, इकडचा पूर्ण परिसर दाखवतोय मी. गावच्या पद्धतीत इकडे आम्ही मळो म्हणताय भातशेती. इकडे भातशेतीही होता, कुळीद होता, कडधान्य पण होता या मळ्यात. आणि असो पूर्ण मळो असो इकडे. आता भाजावळी झालेले आहेत, काही दिवसात इकडे पेरणी चालू होणार. आणि त्याच्या अगोदर ही आता मेमध्ये आता ही टुर्नामेंट चालू आहे इकडे. हे बघा, वावळे खाजन यांनी इकडे क्रिकेटचे सामने भरवलेले आहेत. आता मी पूर्ण तुमका मी इकडे भाग दाखवतोय उद्घाटन सोहळा. हे बघा, असं त्यांचं इकडे मैदान. आता थोड्याच वेळात इकडे उद्घाटन सोहळा.
हॅलो, चौके आणि पाणीवाडी संघ
बघा, इकडे
इथे यांची उपस्थिती दाखवायची आहे. चौके आणि पाणीवाडी संघ आमच्या मंडळामध्ये येऊन इथे उपस्थिती दाखवायची आहे.
उद्घाटन सोहळ्यासाठी आता मैदानावर इलेले आहेत सगळे.
लवकरच उद्घाटन समारंभाला सुरुवात होत आहे. कालिकाई यंगस्टार क्रीडा मंडळ तारळ वावळे पर्व चौथे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी तसेच क्रिकेट प्रेमी यांच्या उपस्थितीमध्ये कालिकाई यंगस्टार क्रीडा मंडळ तारळ वावळे पर्व चौथे याचा उद्घाटन समारंभ संपन्न होत असताना.
असं येवा, असं जरा असं म्हणजे तुम्ही पण ह्याच्यात येशाल. अरे नक्की धुवून, निरमा पावडर मध्ये धुवून. इकडे बघा हे दिप्या.
अ, आज सलग चौथं पर्व आमचं खूप यशस्वीरित्या पार पडत आहे. तसंच आमच्या मंडळातील सर्व मोठे पद अ, जे सदस्य मंडळी आहेत गावापासून ते मुंबईपर्यंत, त्यांचं आम्हाला एक सहकार्य लाभलेलं आहे. आणि आज आपल्याकडे चोवीस संघांचं संघ आपल्याकडे खेळायला येणार आहेत. आज आपल्याकडे अ गट, ब गट, क गट असे स- हे केलेले गट केलेले आहेत आणि खेळायला येणार आहेत.
मोबाईल
देवगडपासून आपल्याकडे संघ खेळायला येणार आहेत. म्हणजे खेळायला येण्यामागचं त्यांचं कारण की आमच्या मंडळाचे जे नियोजन आहे आणि तसंच आमचं जे मैदान, आज तुम्ही बघाल तर मैदान एक खूप चांगल्या प्रकारे मैदान आहे, गोल मैदान आहे. परत आमचं जे नियोजन असं मंडळाचं ते खूप चांगल्या प्रकारे असं, म्हणून आज देवगडपासून आमच्याकडेच म्हणजे त्यांचे स्वतः आम्हाला फोन येत असतात की बाबा तुमचे टुर्नामेंट कधी आहेत आणि एक विचारत असतात बाबा आमची टीम घ्या, आमची टीम घ्या. आज असं झालं की आमच्याकडे चोवीस संघ जेव्हा आम्ही टुर्नामेंट अनाऊन्स केली होती त्याच वेळेला आमच्याकडे चोवीस संघ एक आठवड्याभरामध्ये चोवीस संघ फुल झाले होते आणि अजून आमच्याकडे काही वेटिंगवरती सुद्धा आहेत. त्याच्यामुळे
जय भवानी चौके आणि बानेवाडी संघाने पॅव्हलियनमध्ये संपर्क साधायचा आहे, मंडळाला सहकार्य करायचं आहे, खाली होण्याची कृपा करावी. जय भवानी चौके आणि बानेवाडी संघ.
हे बघा, या पद्धतीत असं इकडे मैदान आणि प्रॅक्टिस चालू झालेली आहे इकडे.
मंडळाच्या सर्व स्वयंसेवकांनी बाउंड्रीलाईनचा ताबा घ्यायचा आहे. मंडळाच्या सर्व स्वयंसेवकांनी बाउंड्रीलाईनचा ताबा घ्यायचा आहे. आता थोड्याच सामने खेळवले जातील.
टाइम नाही हा.
काय नाही या.
हा शुगर टाइम नाही, येवच्या टायमाक येणार ना शिकू.
बघा ऊन किती आता बघा, आणि कसं मांडव केलेलो आहे बघा इकडे. आणि आता बसले तिकडे. आता ऊन लागता ना मग हे बघा असं मांडव करतात प्रत्येक जण. बघा आता तुमका पूर्ण इकडे ग्राउंड दाखवतोय. ग्राउंड एकदम मस्त, मेरा बिरा कमी आहेत जरा.
तितक्याच चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न, पण त्याला चेंडू काही समजला नाहीये आणि चोरटी अशी धाव बनावी लागेल. तर एक या धावसंख्या संघाची धावसंख्येमध्ये भर पडली आहे. संघाची धावसंख्या एक गडी बाद तेरा. दुसरा षटक मार्गस्थ असताना सचिनाचं चौक्या संघाकडून तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते चौक्या संघाकडून, आणि तितकाच तितकीच चांगली गोलंदाजी बानेवाडी संघाकडून चालू आहे ती फलंदाजी. सचिनाचा पुढचा चेंडू स्ट्राईकला येतो रोहित. बघूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न, पण त्याला चेंडू काही समजला नाही. हाही चेंडू जातोय निर्धाव.
उत्कृष्ट असा ब्लॉक मध्ये घातलेला चेंडू, पण रोहित याला काही तो समजला नाही. चेंडू गेला निर्धाव. संघाची धावसंख्या आहे तिथे एक गडी बाद तेरा. बघूया सचिन याचा पुढचा चेंडू. सामोरे जाईल तो रोहित. चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न, पण चेंडू काही समजला नाही. हाही चेंडू जातोय निर्धाव. दुसरं षटक मार्गस्थ असताना संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला होता तो सचिन. त्याने त्या मला वाटतं ओव्हरमध्ये एक षटकार आला होता, तरी त्याने दोन बॉल असे डॉट टाकले आणि चांगल्या प्रकारे कमबॅक केलाय. चांगल्या प्रकारे खेळण्याचा प्रयत्न आणि एक धावसंख्येवरती समाधान मानतोय तो रोहित. एक या धावसंख्येत संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडली. संघाची धावसंख्या चौदा, एक गडी बाद चौदा. मला वाटतं दुसऱ्या षटकाची षटकाची समाप्तीनंतर एक गडी बाद चौदा. षटकार पडल्यानंतर चांगल्या रीतीने कमबॅक केले ते सचिन याने म्हणावं लागेल. चेंडू त्याला सामोरं जाईल तो रोहित. चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न आणि हाही चेंडू मला वाटतं जातोय सीमारेषा पार. षटकार. झपाट्याने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडली आहे. संघाची धावसंख्या झपाट्याने वाढली आहे. चौथ्या षटक मार्गच नसताना एक गडी बाद छत्तीस. तितकंच चांगलं असं कमबॅक केलाय तो रोहित याने म्हणावं लागेल चौथ्या षटकामध्ये, हनावरच्या षटकामध्ये. चौथ्या षटकातील काही चेंडू बाकी. तुम्ही असं करतोय पंचाच्या डाव्या बाजूने मारा करतोय तो साई आणि त्याला सामोरे येतो रोहित. चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न बघूया. आणि स्वतःच्याच गोलंदाजीवरती सुंदर असा झेल घेतलाय तो साई आणि आणि इथे त्रिपाठी इथे आउट होतोय तो रोहित. चांगल्या प्रकारे आपल्या संघासाठी फलंदाजी करत होता तो रोहित. बघूया रोहितची जागा घेण्यासाठी कोण जातोय. खरंच म्हणावं लागेल ते चौथ्या स्थानाकडून मूर्ती लहान पण कीर्तिमान स्वतःच्याच गोलंदाजीवरती स्वतःच त्याने चांगल्या प्रकारे झेल घेतलाय. चांगलं असं कमबॅक व्हायला लागेल दोन षटकार आल्यानंतरला. साईने साईने दाखवून दिलाय की क्रिकेट खेळण्यासाठी ते वयाची गरज नसते. आणि मला वाटतं रोहित याची जागा घेण्यासाठी गेलाय तो योगीराज. चांगला असा धडाडीचा फलंदाज मला तो बालेवाडी संघाकडून. बघूया आपल्या संघासाठी किती धावांचा योगदान देतोय शेवटच्या षटकामध्ये. तेव्हाच चांगली अशी गोलंदाजी ती साई याची चौथ्या संघाकडून. मग स्ट्राईकला येतो योगीराज, नॉन स्ट्राईकला येतो ऋषिकेश. नाहीये मूर्ती लहान पण कीर्तिमान. बघूया पुढचा चेंडू योगीराजसाठी. या चेंडूवरती किती धावांचं योगदान देतोय. चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न.
हे बघा आमचे मुंबईचे खेळाडू इकडे बसलेत झाळी झुडपात ना.
बघूया आपल्या संघाला कुठपर्यंत नेऊन ठेवतोय
आता बघूया काय खेळतात ते,
रोहित. रोहित पंकजाचा पुढचा चेंडू.
दाखवूया मग, कारण मोठ्या मोठ्या स्टेडियमवर खेळलेलेच आहे. राया मुंडे,
रोहित सामना करेल पंकजाचा पुढचा चेंडू. बघूया किती धावांचं योगदान देतोय.
आदेश मुंडे, मुंबईत खायच्या मैदान त्यांनी सोडलेला नाही हा.
चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न, पण त्याला चेंडू समजला नाही.
आणि हो तो भारीच ऐकला. हे मौजाच बघा काय असते हातीत घेतलेले, बघा दाखवते काय खेळतात तो बाबू.
मला वाटतं संघाची धावसंख्या आली तिथे आणि संघाची धावसंख्या रोखून ठेवण्यामध्ये आतापर्यंत यश आलंय ते बानेवाडी संघाला.
हे बघा बानेवाडीचे खेळाडू बॅटी बिटी लावून बघा कशी आहेत ते इकडे.
बानेवाडी संघाला काही इंटरमित्रावरती अजूनपर्यंत धावांचं नोंदवलं पाहायला भेट नाहीये.
बघा बघा बॅटीच बघा त्यांचे काय लावलेले आहेत ते. हां,
पंकजाचा पुढचा चेंडू. बघूया रोहित किती धावांचं योगदान देतो आपल्या संघाला. बघूया आपल्या संघाला किती धावांचं योगदान देतोय. चौथं षटक मार्गस्थ असताना साई चौक्या संघाकडून मला वाटतं या षटकामध्ये दोन षटकार आले, पण चांगल्या प्रकारे त्याने कमबॅक केलं असं म्हणावं लागेल की दोन विकेट घेतले आहेत. एक स्वतःच्याच गोलंदाजीवरती एक त्याने चांगलासा झेल घेतला होता आणि दुसरा धावचे असे दोन विकेट. बघूया साईचा पुढचा चेंडू. चौथ्या षटकातले काही चेंडू शिल्लक. साईचा पुढचा चेंडू योगीराजसाठी. चांगल्या रीतीने खेळण्याचा प्रयत्न, चांगल्या रीतीने दटवलाय. एक धाव तर धावून कंप्लीट केले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव घेण्यामध्ये इथे यश आलं इथे मला वाटतं बानेवाडी संघाला. चौथ्या षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या बानेवाडी संघाची तीन गडी बाद अडतीस आणि मला वाटतं चोवीस चेंडू आणि एकोण एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलंय ते चौक्या संघासमोर. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण चौक्या संघाकडून आणि साईचं इथं कौतुक करावं लागेल. त्याने दोन षटकार आणि दोन चौकार घेतले होते. बानेवाडी संघाकडून चांगली अशी फलंदाजी म्हणावी लागेल.
आज क्रिकेट सामना आहे मळ्याचा. आणि हे बघा यांनी इकडे गावच्या लोकांनी असं हॉटेल टाकलेलं वडापावचं. हे बघा हॉटेलवर आता वडापाव भेटणार, कटलेस भेटणार.
करायची ओली ती जरा.
हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी हॉटेल टाकलेला म्हणतात होय ना. आणि खेळ पण आता थोड्या टायमात चालू होणार.
दिसतो खरंच राग.
हे बघा कसे वडे तयार होतात ते बघा, एकदम मस्त की भातला नाही दाखवतो इकडे.
काही मिरची असेल तर दे ना. मिरची.
हे बघा तुमका आता इकडे मी वडापाव दाखवतो, जरा वडे दाखव बघूया.
अजून काढले नाही.
हां, आता हे सुरुवात झालेली आहे आणि तिकडे बनवतातच. हे बघा आता चालू होतं तिकडे. काही काय यंदा वडापाव कसं लावला असो दर काय पंधरा रुपये वडापाव हा.
पंधरा रुपये.
हे बघा आता तुमका दाखवतो इकडे मी.